नमो बुद्धाय, जय भीम. बौद्ध समाज विकास महासंघ पिंपरी चिंचवड. मित्र, आपल्याला माहीतच आहे की बौद्ध समाज विकास महासंघ गेली 10 वर्ष या परिसरात, पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे विहार आहेत ते विहाराला जोडण्याचं काम करत आहे. आणि ही जोडत असताना महिला धम्मशिबिरं असतील, 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, प्रशिक्षण शिबिर असतील, कार्यकर्ता कसा घडावा याच्या अनुषंगाने प्रशिक्षण शिबिर असतील किंवा आर्थिक बजेट जे असतं त्या बजेटवर प्रबोधन असेल, हे असे विविध कार्यक्रम गेली 10 वर्ष आपण सतत घेत आलेलो आहे. सर्व महापुरुषांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या देखील आपण साजरा करतो. याच्या मागं उद्देश हाच आहे की जे महापुरुष आहेत त्यांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार व्हावा या अनुषंगाने हे सर्व कार्यक्रम आयोजित केलेले असतात. याचाच एक भाग म्हणून रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आचार्य अत्रे सभागृह, जे YCMच्या जवळ आहे, संत तुकाराम नगर पिंपरी येथे आहे, या ठिकाणी एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला भंते विमलकीर्ती यांची धम्मदेसना होणार आहे. या धम्मदेसनेचा जो विषय आहे तो विषय आहे की बौद्ध विहार यांची सामाजिक जबाबदारी, यावर ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मला आपल्या सर्वांना अशी विनंती करायची आहे की जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा, हीच एक नम्र विनंती. जय भीम.